Sevakvani live विशेष रिपोर्ट. शेवटी गांधी चौकात सिग्नल बसले, पण सुरू ठेवण्याची कसोटीच. आज संपूर्ण मिरज शहर वाहतुकीच्या प्रचंड कोंडीत अडकलेलं आहे. बाजारपेठा असोत, मुख्य चौक असोत की रुग्णालयाकडे जाणारे रस्ते, प्रत्येक ठिकाणी वाहनांची गर्दी, हॉर्नचा गोंगाट आणि नागरिकांचा दररोजचा त्रास सुरूच आहे. याच पार्श्वभूमीवर गांधी चौकात वाहतुकीला सुरळीत करण्यासाठी नवीन सिग्नल बसवले गेले. हा निर्णय योग्य आहे, आवश्यक आहे. पण आता प्रश्न असा आहे, हा सिग्नल खरंच किती दिवस चालेल? कारण काही वर्षापूर्वी शाहू महाराज चौक आणि मिरज स्टँड येथेही असेच सिग्नल बसवले गेले होते. सुरुवातीला थोडी शिस्त दिसली, पण किती दिवस टिकली हे प्रशासनालाही ठाऊक आहे आणि मिरजकरांनाही. म्हणूनच आज पुन्हा जनता सावध झाली आहे. आवाज एकच, फक्त बसवणं नाही, तर सातत्याने चालू ठेवणं हीच खरी कसोटी आहे. नाहीतर पुन्हा एकदा वाहतूक शाखेकडेच नागरिक बोट दाखवताना दिसतील. सिग्नल बसवला पण चालवला का? सेवकवाणीसाठी प्रतिनिधी अरुण बाळासाहेब पाटील.